भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी चंद्रपूर शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भीमसागर उसळला होता. यावेळी शेकडोच्या संख्येने बौद्ध अनुयायांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करत आदरांजली अर्पण करण्यात आली. एकंदरीतच आजचा हा दिवस संपूर्ण भीम जनसागराने उसळून निघाला होता. समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष, डॉ. बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समिती चंद्रपूरच्या विद्यमाने दरवर्षीप्रमाणे महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 67व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन कार्यक्रम डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी एक वही एक पेन या विद्यार्थ्यांकरिता राबवत असलेल्या अभियानाची प्रशंसा केली. मुख्य संयोजक प्रवीण हेमचंद्र खोब्रागडे यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतातल्या सर्व जनतेला दिलेली जबाबदारी आणि कर्तव्याची जाणीव करून देत बाबासाहेबांच्या विचारांचा प्रचार प्रसार करणे हीच खरी श्रद्धांजली आहे, असे मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक SR. Rajput, Geeta Ramteke, doctor Vivek Bambole, doctor Swapnil Punekar, doctor Sanjay Ghate, doctor Vinod Nagrale, Pratik Dorlikar, advocate Rajesh Khobragade, Ashok Phuljhele यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी आपण फक्त मानवंदना देणं हा हेतू नसतो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आपण विधायक काम करावं आणि नवीन पिढीला डॉक्टर बाबासाहेबांचं कर्तृत्व आणि त्यांचे विचार समजावून सांगावे, हा या मागचा हेतू असतो. आणि आयोजकांनी तो मोठ्या कल्पकतेने या ठिकाणी राबवला आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जी दानपेटी बाहेरच ठेवलेली आहे, पुस्तक आणि पेन दान करावं, ही संकल्पना खूपच सुंदर आहे. बाबासाहेबांनी आपल्याला जी त्रिसूत्री देऊन गेलेले आहेत, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्या त्रिसूत्रीचंच जे प्रातिनिधिक स्वरूप आहे ती आपली दानपेटी आहे की आपल्या होतकरू विद्यार्थ्यांना, होतकरू मुलांना बळ मिळावं शिकण्यासाठी, त्यासाठी ही संकल्पना राबवली आयोजकांचे मी या ठिकाणी आभार आणि कौतुक करतो.
जे रोगनिदान शिबिर किंवा चिकित्सा शिबिर या ठिकाणी आपण लावलेलं आहे त्याबद्दल देखील खूप आभार, कारण हा अतिशय दुर्लक्षित विषय आमच्या भगिनींसाठी आरोग्यासाठी अत्यंत चिंतेचा विषय असतो आणि एवढी सुविधा आम्हाला ग्रामीण भागात उपलब्ध होत नाही, ती आपण या ठिकाणी आजच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उपलब्ध करून दिली. हीच खरी श्रद्धांजली या महामानवाला ठरेल.
6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण 67वा महापरिनिर्वाण दिवस, त्यानिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि सर्व जनतेला आणि खास करून विद्यार्थ्यांना आवाहन करतो की विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांनी जो आपल्याला मूलमंत्र दिला आहे तो मूलमंत्र शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर हा विद्यार्थ्यांनी अंगीकारला पाहिजे आणि विद्यार्थी तयार झाले पाहिजे.
महापरिनिर्वाण दिन. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. दरवर्षीप्रमाणे यंदाही समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समिती यांच्या द्वारा आयोजित हा कार्यक्रम यंदाही साजरा करीत आहोत.
विद्यार्थ्यांनी शिकावं, मोठं व्हावं, पण समाजाची सेवा करावं, हा एक मूळ मंत्र बाबासाहेबांनी दिला आहे आपल्याला आणि त्यानुसार विद्यार्थींनी समाजसेवेत यावं तयार होऊन. आणि दुसरं म्हणजे असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला 14 ऑक्टोबर 1956ला महान अशी धम्मक्रांती केली.
या आधीच्या आणि सत्रामध्ये आणि आत्ताच्या सत्रामध्ये सर्व वक्त्यांनी वक्तृत्व करून गेले,
आपल्या 7 लाख अनुयायांना नागपूर येथे बौद्ध धम्माची दीक्षा दिली. तद्वतच देवाजी बापू खोब्रागडे यांची विनंती व बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांचा आग्रह त्यांनी मान्य केला आणि चंद्रपूरला 16 ऑक्टोबर 1956ला धम्मदीक्षा दिली.
बाबासाहेबांबद्दल महती सांगून गेले. मी जानेवारी 2023 मध्ये या भारतीय
तेव्हापासून बाबासाहेबांचा संकल्प होता की सारा भारत बौद्धमय करायचा. बाबासाहेबांनी एक मोठा संकल्प मुंबई येथे केला होता की 16 डिसेंबर 1956चा सारा भारत बौद्धमय करायचा, पण तो संकल्प बाबासाहेब पूर्ण करू शकले नाही, कारण 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण झाला.
रिपब्लिकन पक्षामध्ये आलो आहे. तेव्हापासून मी सतत काम करीत आहे आणि समता सैनिक दलाचं जे ग्रुप आहे त्याचा मी ट्रेनर म्हणून काम करतो आहे.
पण त्यानंतरचे जे नेते होते भैयासाहेब आंबेडकर, दादासाहेब गायकवाड, NC Ross, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे ह्या नेत्यांनी तो संकल्प पूर्ण करण्याचा आपल्यापर्यंत प्रयत्न केला व आजही आपण सर्व मिळून तो संकल्प आपापल्या परीने का होईना पण आपण तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
मी आपल्याला आज एवढंच सांगेल की बाबासाहेबांचे जे कार्य होते, अपूर्ण राहिलेले कार्य होते आहेत, ते कार्य आपण.
आज मी सर्वांतर्फे, आपल्या आंबेडकरी अनुयायातर्फे बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो.